पंढरीशी जारे आल्यान्न संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. सुखा लागी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ.
पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाचे, या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळेच आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदराचे आणि श्रद्धेचे स्थान बाळगून आहे. आणि म्हणूनच या आषाढी एकादशी वारीचे महत्त्व जाणून घेणार आहोत राष्ट्रीय धर्माचार्य पूजनीय हरिभक्त परायण डॉक्टर जनार्दन मेटे महाराज यांच्याकडून.
रामकृष्ण हरी. मी जनार्दन महाराज मेटे, खराडी, तुर्काबाद, छत्रपती संभाजीनगर. आषाढी वारी पंढरपूर म्हणजे वैष्णवांचा उत्सव. याच्यापेक्षाही आनंदाचा क्षण वैष्णवाच्या वारकरीच्या दृष्टीने दुसरा असूच शकत नाही आहे. संतांची जात वेगळी आहे, पण मत एक आहे. कीर्तन सांगणं म्हणजे देवदेव नाही आहे, कीर्तन ऐकणं म्हणजे देवदेव नाही आहे. मग तैसे संत जगी क्रिया करुणी दावी ती अंगी. पंढरीशी जावे आवडे मनाशी, कै आषाढी एकादशी आहे. असं वाटतं कधी ती आषाढी येईल. संपदा, सोहळा, ऐश्वर वारकऱ्याला आवडत नाही. वारकरी अगदी दिवसभर भजन करतो आणि चालता चालता दिंडीमध्ये अशा प्रकारचा झोपी जातो आणि देवाचं नाव घेऊनच जागा होतो. आणि या एकादशीला लाखो भाविक शेकडो मार्गाने पायी मजल दर मजल करत, देवाचं भजन करत, देवाचं नाव घेत अन्नदान, कारण विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, जगात असा सोहळा नाही आहे.
तेव्हा ऐकायला विसरू नका मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजता Radio Deogiri वारसा लोकसंस्कृतीचा FM 91.2 वर.